नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची ग्रामपंचायत प्रांगणात ग्रामपंचायत कामगाराचे राज्यव्यापी काम बंद आंदोलनाचा दुसरा दिवस. दिनांक 26 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. यामध्ये नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचारीप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करावी, निवृत्ती वेतन लागू करावे, वसुलीची अट रद्द करावी, तसेच ऑगस्ट 2020 ते मार्च 2022 पर्यंतचे थकीत वेतन अनुदान तात्काळ अदा करावे या मागणीसाठी हे काम बंद आंदोलन करण्यात येत असल्याचे कर्मचाऱ्यांनी सांगितले. यावेळी दीपक माने, रेखा जाधव, सुनीता चौगुले, अनिल कार्वेकर यांचेसह ग्रामपंचायतीची आदी कर्मचारी यामध्ये सहभागी झाले होते. पाहूया कर्मचाऱ्यांनी दिलेली ही प्रतिक्रिया, बघूया ते काय म्हणतात.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन यांच्या वतीने राज्यव्यापी संप पुकारलेला आहे. 26/2/2024 ते 29/2/2024पर्यंत हा संप पुकारलेला आहे. त्याच्या मागण्या अशा आहेत. महानगरपालिका व जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्याच्या वेतनश्रेणीप्रमाणे वेतन लागू करण्याबाबतची मागणी आहे. परत वसुलीची अट ही रद्द करावी, निवृत्ती वेतन मिळावं आणि फरक जो मार्च 2020, ऑगस्ट 2020 ते मार्च 2020पर्यंत थकीत वेतन मिळावं यासाठी या मागण्या आहेत.